चला आई, अहो सावलीचं नियोजन करा की आपल्याला कुठेतरी, किती ऊन लागते.
लागू दे गडीभर, मग आता काय कर.
चुलीवलं चुलीवलं सामान तुम्ही म्हणता ना, इथलं चकाचक आवरून असं केलंय. आम्हाला सध्या सावलीचं निवारच नाही. इकडे घरात कसं पेटू शकतो फरशीवर, असं नाही का? आणि आसपास पण तिकडं झाडी आहे, पण ती लांब होते जरा जास्त. मग इथल्या इथं बरोबर होतं. पण पेरूचं पाला झटलाय, ती लय ऊन लागते. चुलीवर चालल्यात मेथ्या भाजायच्या ना पहिल्यांदा.
हा.
मेथ्या भाजायच्या चालल्यात मस्तपैकी. उलताना आणू का? का नको उलताना? नंतर न मोहऱ्या आणि मग हळकुंड असं लोणच्याला चाललंय. एक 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 भाजायचं. सध्या थोडं थोडंच आणलंय, अजून भाजायचंय. पण इथं थोडी जागा एरिया थोडा आहे, त्याच्यामुळं थोडं आणलंय. भाजायचं चाललंय आता. ही पाट्या वाटायचं आता अजून मस्त असं गावरान पद्धतीचं छान. शुभ्रा, शुभ्रा पण आहे आमची. शुभ्राला बी दावा, मेकअप करून बसली, गन पावडर करून. तिकडे बघ, हाय कर, हाय. इथं इथं माचीस सापडलं बघा तिला. हाय माचीस वर ठेवायचं बघू. द्या, हुशार आहे की. तर भाजत्यात आहे, बघू आपण काय काय भाजत्यात एक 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 शॉर्टकट मध्ये. आता काय झालंय सध्या लाईट पण नाही, मोबाईल चार्जिंग नाही, असा विषय. त्याच्यामुळे मग व्हिडिओ कसा काढायचा, तरी पण दाखवू तुम्हाला थोडं थोडं सगळं. भाजत्यात आता. चला झालं भाजायचं. अजून हळकुंड तळायची फक्त राहिल्यात होय.
हम्म.
हे झालं भाजायचं.
अजून राहिलं की मेथ्या ह्याच्या गाणं मोहरीचं.
परत अजून घरातलं बी ही लय भांडी पळते ते या उन्हाने, त्याच्यामुळे घरात न्यायचं होतं म्हणून म्हणलं एकदा दाखवा. तिकडं मोहरी पण भाजली, ती पण दाखवा. ही इथे ठेवून लोणच्या जवळ. वत. झालं, थोडस राहिलंय अजून. ते झालं की मग हळकुंड हळकुंड भाजायला उशीर लागतो, तर मी पाटा आणि ते घेते धुवून वाटायला.
खाली एक चांगलं असं फडकं हातात.
हा हा, पसरून त्याच्यावर ना.
हे गरगाळतं.
ती काय धुतलेत की काय?
गरगाळतं ही पाट्या वतल्या.
हा, धुवून ठेवलेत कपडे. ती आणते तिकडले एक टावेलाचा.
हा.
झाला असेल की.
नाही ना अजून.
मोहरी भाजल्यावर पांढरी पांढरी होती.
अशी हा, असं झाली पाहिजे, मोठी मोठी.
आधी काळी असती, मोठी होती लगेच. बारकी असती ती भाजून फुगून मोठी होती. आणि चुलीवर दमानी कसं होती, गॅसवर अजून थोडा कमी टेम्परेचर असतो. पण चुलीवर चविष्ट खायला होय आहे. आणि शरीराला पण
हा, चुलीवरचं कसं आहे तर
पोषणदार, शरीराला मस्त असं. चुलीवरच आपण सुद्धा आई स्वयंपाक ही चुलीवच केला पाहिजे, पण निवाराच नाही, दुसरं काय नाही.
सावली नाही.
करू नियोजन करू आम्ही बी. काय दोन तीन भाकरी चुलीवर टाकल्या आणि हराव कालू घातलं ना तरी लई चविष्ट आणि पौष्टिक, आजारी वगैरे पडण्याची गरज नाही. चहा वगैरे उकळायचा मस्त असा, चहा पण लई टेस्टी लागतो चुलीवला. म्हणजे चुलीवला सगळेच पदार्थ चविष्ट लागतात, बरोबर का हो?
हा.
चाललंय माझं, मी इकडे राहिली उभा एक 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 घरात होती म्हणजे वाटायला पाट्यावर. आता ठरवलं आम्ही बघू सावली करू थोडीफार आणि चुलीवर स्वयंपाक करत जाऊ. तुम्हाला येत जाईल व्हिडिओ, तुम्हाला पण काहीतरी नवीन बघायला. सारखं गॅस सारखं तीच तीच नको होय.
हा.
कधी गॅसवर केल्यावर, कधी गॅसवर करू, कधी शेगडीवर करू, कधी चुलीवर करू, आदलून बदलून वेगवेगळं. चला, पहिल्यांदा मेथ्या वाटायचं चालले आणि मग मोहरी आणि मग हळकुंड.
बघा, आज चांगलं तुकडं दोन दोन असतात मोहरीचं.
हा हा, आणि मग शेवटलं मीठ. असं चाललंय बघा कसं बनवायचं चाललंय. मग वाटायचं दमा आणि दोन दोन तुकडं करायचं, लय बारीक नाही करायचं, नुसतं भरडल्यासारखं. शुभ्रा लांब हो. चला आता बघा जमते का इथं बघ बारीक असं असं वाटतं पाट्यावर घसा घसा, पण त्याने पीठ होतं म्हणून हळूच वाटायचं असतं. ह्याचं पीठ नाही बनवायचं आपल्या हळकुंडाला, हळकुंडाला घसा घसा पीठ करायचं. चला तळली का का अजून नाही?
नाही ना अजून, फुगायच्यात अजून.
अजून काहीच नाही झाली त्याला. तळायची, फुगायची. आणि ही पिवळी तर ती काळी काळी होते तशी, म्हणजे वरून काळ काळ होतं सालपाट, आतून पिवळच असतं. घरगुती हळद तयार करून लोणच्यात टाकायची होय आहे,
हा.
म्हणजे विकतच नाही, घरगुती सगळं. हळकुंडापासनं, मेथ्या मोहऱ्यापासनं, मीठ पण आपण क्वालिटी भारी आणली आहे, सगळं चविष्ट.
इकडे.
घरात गेली. शुभ्रा फिरते ही वाटेल म्हणून मी ती ठेवून इकडं आली बोलायसाठी. आता झालं चुलीवर तुम्हाला दाखवलं, मेथ्या भाजलेल्या, मोहऱ्या भाजलेल्या, हळकुंड भाजलेले, एवढं तीनच भाजायचं असतं. आता झालं, आता डायरेक्ट मीठ मीठ तसंच वाटायचं. करा ही आता स्टॉप.
फुटले असं फुलावाने उमालतं हळकुंड.
पॉपकॉर्न.
हा.
पॉपकॉर्न पॉपकॉर्न.
पण ते अजून भाजलीच नाही तर.
भाजली का?
आल्यात
डाळ खाई, अयो डाळ.
डाळ खायला डाळ.
ये ये. गुटू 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 गुटू. ये. ती लगेच माझ्या मागं येते. तळली की फोड फुटलेली बघा, उलत्यात म्हणजे पॉपकॉर्न गत. अजून ती राहिल्यात उलायची, मोठी मोठी आहेत ती नाही, छोटी छोटी फुलली फुलली की मग काढायची. हसती कशी. चला हे झालं आता की एवढं झालंय, अजून एवढं बाकी आहे. थोडं थोडंच वाटावं लागते, लय वाटलं ना पीठ होते आणि गळतंय बी, ह्याच्यावर निसारते. कसं वाजतंय मस्त पैकी. शुभ्रा काय होतंय की, आणि एक एक ही फिरवलं ना लगेच ह्याची डाळच होते डायरेक्ट मोहरीची. तुला वाटायचं का होय ग? अयो अजून तर हळकुंड राहिले आहेत, मीठ राहिले, एक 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 वाटायचं चाललंय. बघा कसं झालंय, कुठं कुठं राहिले अजून तिथं असं.
नको नाही, लांब सरक. झालं का? कशी झाली डाळ? घेते एवढं डाळ पण वाटून. व्हिडिओ आता कसं उरकायचं, कवा 1 वाजली आहे. अजून रानात थोडा लसूण आहे, ती काढायला जायची आहे. म्हणून मग आपलं तुम्हाला थोडा थोडा शॉर्ट दाखवायचा चाललाय. ही ही असं करून थोडं थोडं तर वाटून घेते. ह्याला जवळजवळ 2 तास जातात, 1-2 तास. मग एवढा मोठा व्हिडिओ चालत नाही. एवढा मोठा व्हिडिओ ह्याचाच फक्त सगळा जोडून तुम्हाला येईल व्हिडिओ. काय नाही, डाळ वाटती, मोहरीची डाळ करायची. थोडं थोडं घेतलं की होतंय. डाळ डाळ मोहरीची डाळ, मोहरीची डाळ.
मान कुठं हलू हलू चाललंय इचरायचं.
करा की बंद, परत दावा आता हळद वाटल्या होतंय तवर. चला तर तुम्ही म्हणता ही एवढंच केलं, ही एवढं ठेवलं, हळकुंड गार झालं फुटत नाहीत वाटतं, गरम गरमच फोडावं लागतात. म्हणून मग ती आधी म्हणलं डाळ करून घ्यावं आणि मग नंतर राहिलेलं तेवढं वाटून मिश्रण करायला त्याचं ताट काढायला. ती ही पण हळद फोडायचं, वाटायचं आणि मग चाळायची.
इकडे तू.
नको काय नको सरक. आता डाळीला जमतंय असं वाटलेलं घसा घसा डाळ सांडत पण नाही आणि काय होत पण नाही.
नुसती बारीक करून दे. होय ग.
बारीक छान अशी कशी होते आता ही चाळायची आणि चाळल्यानंतर ह्यातनं हळद निघते. हळद निघल्यावरती मग झालं आपलं. बा कशी आहे नाही का. आता अजून ही चाळून राहिलेलं परत अजून करते, फोडून घेते अगोदर सगळी मस्तपैकी, मग त्याचं वाटत बसते. म्हणजे गरम गरम फुटतं ना, परत गार झाल्या फोडायला त्रास करतं, त्याच्यामुळे असं तुकडं.
परत असं हाणायचं.
मांडी घाल.
ही साईडला ठेवते असं.
मांडी घाल.
हळद, घरगुती हळद बनवायची पावडर, मग चाळायची, मग राहिलेला अजून ह्याच्यावर पाट्या वाटायचं आणि मग झालं. मग मसाल्यातच म्हणते लोणच्यात मिक्स करायचं. मसाल्यात पण आमच्या हळकुंड असतात, म्हणजे भाजीत हळद टाकायची गरज नाही लागत. होय आहे हळकुंड धन.
हम्म. मला आवडत बी नाही ते रोज वरण हळद टाकलेलं भाजी.
हो कांदा हळकुंड आणि खोबरं आणि धन एवढं असतं, त्याने भाजीला टेस्ट येते. म्हणजे परत आपल्याला कांदा वगैरे घालायची गरज नाही, असं काम असतं. आणि ती पण हळद अशीच हळकुंड तळून दिल्या जातात. रडू नाही शुभ्रा, रडू नाही. काय नको, गरम आहे भाजल. आताच तेलातनं काढलाय, गरम आहे. तर आधी एवढं घेते, लय बी लोड करून काय उपयोग म्हणजे नाही ना. बघा लाल जरत हात झाला, इतकंच ही दुखायला लागला असं ठेचून ठेचून. अजून तर मीठ करायचे, मोहऱ्या करायच्यात राहिलेल्या. पण लोणचं काय होणार आहे, एकच नंबर लोणचं. आजपर्यंत तुम्ही बघितलं बी नसेल पाट्यावलं आणि खाल्लं पण नसेल असं टेस्टी. घ्या ऑर्डर टाकायच्यात ना, पटा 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 टाका. ती गेल्या वेळेस केलेलं लोणचं आपलं संपलं संपलं म्हणजे पॅकिंग उद्या करायचंय सगळं. तुम्हाला परवा दिवशी मिळून जाईल जे जे ऑर्डर आहे ती. उलट ह्या लोणच्यातच अजून ऑर्डर आहे तर ती पण द्यायचं. चला.
रडू नाही शुभ्रा, मोहऱ्या चालल्यात वाटायचं, चाललंय खेळायचं तिकडं. डायरेक्ट पावडरच केली आणि तुम्हाला दाखवली. सारखं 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 चालू बंद चालू बंद चालू बंद, काय होतंय मोबाईल बी गरम होते त्या आता उन्हाळ्याचं, त्याच्यामुळे एकदा आता पण ही एवढं मोहरीचा घाणा म्हणलं तुम्हाला दाखवा आणि सगळं एकदमच मग मीठ ही वाटलेलं दावील. लय टाकलं की घसरतंय, नाही तर लय बसेल. असं खोलगट नाही का हो भेटत कडनी कोणा बी नाही.
कशा भेटेल?
<laughs> ही लय उशीर लागतोय आणि लय टाइम, घाम न घाम माणसाचा निघतोय वाटून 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 निसतं उशीर दमाने. तासभर भाजायला चुलीव, 2 तास वाटाय, 2 तास बी पुरत नाही तर चांगलं 4-5 तास तर ह्याच्यातच रकाडतंय, गोळा कराय मिक्स कराय. आता लोणचं मिसळ ना एखाद्या दिवशी फ्री असलं ना तर सगळंच मी वाटून ठेवील, म्हणजे नुसतं ह्याच्यात मिक्स करायला. हळद तेवढी तेलातली असते म्हणून सेपरेट ठेवायचं, ही काय नुसतं भाजून असतं, मीठ मोहऱ्या आणि मेथ्या एवढं वाटून ठेवायचं लगी, म्हणजे मिक्स करायला ताजं ताजं फ्रेश. हळद पावडर का मस्तपैकी झाली बारीक छान अशी. किती वाढ बघा, हात तर कसलं झालं ते पिवळं, नुसतं पिवळं पिवळं. काय घ्यायचं वाटून वाटून भुका लागल्या डायरेक्टच जेवायला. तर खायची घेवड्या शेंग बाज ज्वारीची भाकर, त्याच्यासोबत लोणचं.
नाही, ते भंगारवाला आहे.
तिला आता 2 दिवस झालं माहीत झाले त्या लाल डब्यात गारेगार असतं म्हणून. काय चला तर घेते एवढं वाटून. आता डायरेक्ट मीठ ही सगळं वाटलेलं तुम्हाला डायरेक्ट मिक्सच दाखवते केलेलं.
तिकडे बाबाला हाकलून करतो.
चला गारे गारेगार आणती आला का म्हणती, तिला माहीत झाले गारेगार.
इकडे
बाळा आपल्या फ्रीज मध्ये आहे, आपण काल आणलेलं गारेगार जत्रतनं, तीच खायचं आता.
इकडे इकडे इकडे.
चला तर घ्या असं मस्त लोणचं. ही असं सगळी घरगुती पद्धत असल्यामुळे आपलं लोणचं खराब अजिबात सुद्धा होत नाही, हाय असं राहतं.
हम्म.
टाकू ह्याच्यात.
हम्म.
शुभ्राला लावली शेजारी खेळाय. जया त्याच्यात गेली होय.
हम्म.
बरं झालं ना तर मधी मधी मी टाकते केलं असतं. ही हळद किती का सगळीच टाकायची आहे? प्रमाण आहे आईचं, ती प्रमाणानुसार वाटून घेतली आम्ही.
नग खेळू दे, मी चाललो खाली. ते मला ती व्हायचं नाही.
मीठ टाकलं अगोदर, मग हळद.
तिकडून टाक, इकडून टाक, तिकडून टाक.
हा.
आता सगळ्याच हात कशाला भरवायचे?
तिकडून दिसत नाही मला.
अहो, ही होईन हात माझा पिवळा होईल. बघ मग टाक. घेते दोन्ही बाजूने. टाक सगळं पुसून दे. हं. टाक तू तिकडून हे टाक. हे मोहरी आहे.
ही मोहरीची केलेली डाळ आणि तिकडे आहे ती मेथ्या.
हे मेथी.
आणि ही चाललंय आपला खार होय आहे.
हां.
ही खार बनवायला चाललाय. खाराच्या पण भरपूर ऑर्डरी पडल्यात. ज्यांना कोणाला घ्यायचंय ना त्यांच्यासाठी तयार आहे. आणि आता ही सगळं हलवून मस्त असं तेल ओतून ठेवायचं. मग झाला खार तयार. आणि दुसरा एक सिक्रेट मसाला आहे, ती टाकल्यावरती झालं लोणचं. असं काम असतं लोणच्याचं आणि त्याचं. तर घ्या.
मसाला अजून तयार करायचा आहे.
हा, मसाला तयार करायचा अजून आहे. सिक्रेट गोष्टीमुळे तर चव येते होय आहे.
हम्म.
आत्याला मला लावले टाकाय होय आत्या.
हा.
काम लावलंय आता.
लग्नात अक्षता टाकल्या वाटतंय हवं.
आत्या म्हणते मला लोणचं येत नाही. मग आता आत्याच्या ध्यानात राहील ना घरी गेल्या कराय.
हा, काय काय टाकलं, कसं कसं केलं.
हा.
क्लास लावायला आलाय काय आत्या तुम्ही शिकायसाठी?
शिकायसाठी.
आता आता पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळं बघितलंय, त्यात काय काय टाकले. तर आता आता लोणचं बनवू शकते स्वतः पण एकट्या होय.
हा. इकडून ह्या इकडून टाकवायचं.
घ्या असं.
एवढं लोणचं कराय आम्ही 3 दिवस झाला भरतोय.
ती हो.
काय कुठं ना थोडा आहे का त्याचा?
आंबे आणले, स्वच्छ धुतले, त्याचं वरच देठाचं ती ना देठाचं ती काढलं, सगळं पिकलेले आंब साईडला काढलं, पाडाचा आंबा असल्यामुळं.
हा.
फोडी परत आता निवडून सगळ्या स्वच्छ केल्या, त्याच्या आतमधल्या कुया ही जी काय थोडंफार राहिलं होतं ती काढलं व्यवस्थित नीट करून. एका दोन फोडी जरी पिकलेल्या सापडल्या तर ती सगळ्या बाजूला काढल्या. पिकलेल्या फोडी लोणच्यात चालत नाही, तर लोणचं खराब होतं. त्याच्यामुळं सगळ्या पांढऱ्या निवडावं लागते तर.
वता वता वरूनच डायरेक्ट.
होता त्या ह्याच्यावर कालवायचं मग. आणि तुम्ही म्हणता ना असं का कालवताय, तर टपात व्यवस्थित कालवा येत नाही, प्रमाण पण एकमेकाला व्यवस्थित लागत नाही. होय आहे. ही चार टप, चार का पाच टप लोणचं या.
हम्म.
मग हे असं कालवलं ना सगळ्या ह्यात लागतं.
इकडून बस की इकडून.
इकडून का
खाल्ला कोण बस आता. एक जण वरला कोण बसा, एक जण खाल्ला कोण बसा.
ती बसते की तिकडून बसा आता तिकडून फ्रीज कडनं. असं कालवायचं. ताल घातली होती आधी, ह्याच्या खाली लय लोणचं आहे, तुम्ही म्हणता ना एवढंच पण हो का कालवायला असं. आणि कालवाय पण सोपं पडतं आणि प्रमाण पण सगळ्या लोणच्याला लागतं, काय असेल ते सगळं, अजिबात कमी जास्त होत नाही.
असं वर ठेव वर हा.
म्हणून ही
मग तुझ्या अंगाला नाही लागत हळद.
कागद कागद ही केलता म्हणून ते कागद हातरून
अंगा हा.
ठेव असं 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 तोडवायचं नुसतं. आता सगळं खालतळापासून घ्यायचं, नुसतं वरचं नाही घ्यायचं.
खोऱ्याने उकरले मग करायचं का.
हा.
वास पण यायला लागला मला तर मस्त पैकी खमंग लगेचच. चुलीवलं सामान ती कशाला केलंय पाट्याला होय आहे.
मग
सामान ती सामान कशाला केलंय, हळद सुजून एवढी भारी झाली आहे. घरगुती हळद असल्यासारखी. हळद देताल काय करून इकायला मला पाट्यावली हळद?
हळद
आ आय म्हणते
द्यायला काय झालं, पण ती भाजलेली हळद असते ना.
भाजलेलं नाही, हळकुंडच नुसतं होत्याल का बारीक पाट्यावर?
नाही नाही, कच्ची हळद, कच्ची हळद कोण नाही तो.
नाही होय.
मिठाचं डिकुळं बघा.
हा हा, डिकुळं नाही तर सगळं सुट्ट केलंय ना टाकताना बी. तर का असं सामान तर बघा किती आता अजून चोळायचं चांगलं. कसं कसं काय काय केलं तुम्हाला सगळं आज व्हिडिओज. माझा अख्खा दिवस गेला पण मी आज व्हिडिओज काढला. गेल्या वेळेस चुली भाजलेलं मी दाखवलंच नव्हतं, नुसतं पाट्या वाटलेलं दाखवलं होतं. पण ह्या वेळेस आईला म्हणलं नको आपण दाव होय आहे, कळलं पाहिजे म्हणजे तुम्हाला पाहिजे रियालिटी काय आहे खरं खरं म्हणून.
हम्म.
तर इथनं पण असं तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू सगळं काय काय करतोय ती. आणि बाय सगळ्यांना टाका पटा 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 घरगुती लोणच्याच्या छान अशा ऑर्डर. खराब वगैरे 2 वर्ष होत नाही, गॅरंटेड लोणचं आहे आपलं मस्तपैकी. आणि मेन गोष्ट म्हणजे कसल्या पण कैऱ्यांचं नाही, प्युअर जो लोणच्याचा आंबा असतो का त्याचं लोणचं आहे, त्याच्यामुळे लोणचं खायला टेस्टी लागतं. शोधून शोधून आंबा आणलाय मी सोलापूरवरनं. मधी जत्रेचं निमित्त करून गेलती पण आंबा शोधायला गेलती.
हम्म.
अख्खं गाव ना गाव ही केलं तेव्हा मला हे आंबा सापडला. पण एक थांब म्हणला ती 2 ते 3 दिवस, मग परत मी घेऊन येतो म्हणून मग त्यांनी परत आणून दिला. मी तोपर्यंत तेवढाच आणला होता. शुभ्रा आली काय? आवाज येतो तिचा.
तर बाय बाय सगळ्यांना, घ्या पटापटा ऑर्डरी टाका लोणचं, आपलं घरगुती लोणचं.